प्रत्येक जीवनाची एक कथा असते, ज्यामध्ये दुःख, आनंद, आशा, निराशा असे विविध रंग असतात. या कवितेतील जीवनाची पण एक कथा आहे. सोपं म्हणूया, ही कविता एका जीवन कथेची आहे. कवितेचं नाव आहे एक मोकळा श्वास. मी न भेटले मला कधी, मी न अडकले माझ्यात कधी. मी न भेटले मला कधी, मी न अडकले माझ्यात कधी. अवघड ते सगळे सोपे केले, धावले शिनले परी ते न संपले. काया वाचा मनी बरसले, आभाळ आता रिते झाले. काया वाचा मनी बरसले, आभाळ आता रिते जाहले. ना नाकारले ना ओलांडले कधी, जपले ते कर्तव्य सर्वांगिनी. भाव ओथंबले मन घुटमळले, मी मला मात्र ओढून नेले. भाव ओथंबले मन घुटमळले, मी मला मात्र ओढून नेले. कोणता तो न्याय, कुठला अन्याय, काय हरवले काय गवसले. बेरजेचे ते गणितच चुकले, आधांतरी सर्व खोळंबून राहिले. कालचा अस्त आजचा दिवस, उद्याचा तो सूर्य अदृश्य. धरुणी हात क्षणांचा कोणी रोखले. मुठभर जीवनास मी कवेत घेतले, विनवले थांब जरा मी मला भेटणार आहे. एक मोकळा श्वास मी घेणार आहे. थांब जरा मी मला भेटणार आहे. एक मोकळा श्वास मी घेणार आहे. एक मोकळा श्वास मी घेणार आहे. ही कविता मी सर्व महिलांना समर्पित करू इच्छिते, कारण त्या आपल्या कर्तव्यामध्ये, जबाबदाऱ्यांमध्ये खचून पिचून जातात. आपले छंद जे आहेत, आवडी आहेत किंवा जे लपलेले गुण आहेत त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करतात. खरं ती ही एक ईश्वरी देणगी आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे असं मला वाटतंय.
महिलांनीच नाही तर सर्वच व्यक्तींनी आपले जे काही छंद आहेत, जे काही हिडन टॅलेंट आहेत ते जोपासावेत. कसं बघा, एकच माणसाला आयुष्य मिळतं आणि आपल्या ह्या छंदातून, आपल्या ह्या आवडीतून खूप आनंद मिळतो. आनंदी राहण्याचा अधिकार सर्वांनाच आहे. पुन्हा हे क्षण, पुन्हा हे दिवस येत नाही.